हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. काल माझ्याकडे माझ्या सुनेची एक मैत्रीण आली होती. ती आमचे सुनेबरोबर बोलत होती आणि म्हणत होती, सासू सासऱ्यांकडे एवढा पैसा आहे, पण सगळं आपल्या नावावर ठेवून घेऊन बसलेत बघ, आम्हाला काही देत नाही, अमुक तमुक सगळं. मी ऐकूनही न ऐकलेगत केलं का, म्हणजे मला काही ती बोललेली नव्हती किंवा मला तिनं काही सांगितलेलं नव्हतं. मग मला वाटलं, ओके, हा विषयाबद्दल बोलूया. म्हणजे काही तरुण मंडळींचं काही मिसकॉन्सेप्शन आहे ज्येष्ठ नागरिकांबद्दल, त्यामुळे ह्या व्हिडिओ करूया. आणि असे विचार असले तर ते senior citizens कशासाठी पैसे ठेवतात, त्यांच्या FD असेल, काही असेल, कशासाठी त्यांचे नावावरच ठेवून घेतात, सर्व काही तुमचे नावावर करून देत नाही. तुम्हाला अपेक्षा आहे ते सर्व काही आपल्या नावावर करून द्यावं म्हणून, पण का करून देत नाही तर ह्याची कारणं पण सांगते. आणि पहिलं कारण म्हणजे आता त्यांचं वय झालेलं आहे, ते ज्येष्ठ नागरिक आहेत, आता त्यांना काही पैसे मिळवणं एवढं सोपं नाही आहे. यंग वयात ते नोकरी करत होते, बिझनेस करत होते, सगळं मुलाबाळांचं शिक्षण, लग्न सगळं आवरले आणि काही त्यांचे म्हातारपणासाठी ते बाजूला ठेवलेले पैसे आहेत, हे त्यांच्यासाठी ते ठेवलेले आहेत. आणि त्यांना माहीत आहे, आज मी हे सगळे पैसे कोणाला देऊन टाकले की उद्या मला काही आजारीपण आलं, कुठे जायला लागलं, काही वेळेला एकदम मी एवढे पैसे उभे करू शकणार नाही. त्यामुळे ह्याची त्यांना जाणीव आहे. म्हणून कधी वेळ प्रसंगी आजारपण असेल, काही असेल, वेळेला लागलं, नड आली, लागलं, पैसे पाहिजेत म्हणून ते पैसे ठेवलेले असतात. आणि एक लक्षात ठेवा, it is not greed, हे हवरटपणा नाहीये, ही गरज आहे. कित्येक वेळेला आपण बघितलेलं आहे, आई वडिलांनी सगळं काही मुलांना देऊन टाकलं, लग्न केली, शिक्षण केली, काय होतं तर एखाद मुलगा विचारतो, बाबा मला घर बांधायचं आहे, आणि एक म्हणतो मुलाला फॉरेनला पाठवायचं आहे, पैसे हवेत. आई वडील देऊन टाकतात पैसे. मग ह्यांना गरज असताना ह्यांना पैसे ते देत नाहीत, किंवा माझ्याकडे आता नाही, नाहीतरी काही उद्या तरी ते आमचेच पैसे आहे की. ह्यांना मुलांचं पण ॲटिट्यूड असं असते, त्यांना कशाला द्यायचे, आज ना उद्या ते आम्हाला मिळणार, ही त्यांचं थिंकिंग असं असते. पण त्यांना असं कळत नाही, आज आता आईवडिलांना गरज असली की त्यांना आपल्या मुलांकडे सुद्धा पैसे मागायला आवडत नाही, म्हणून ते पैसे त्यांचे गरजेसाठी आणि त्यांना लागले की काढून ते खर्च करू शकतात म्हणून ठेवलेले असतात. आणि कित्येक वेळेला आपण बघितले पण ते उचलून दिले मुलांना किंवा कोणालाही, त्यांना ते काही वेळेला परत देत नाहीत. हेच कर्ज तुम्ही बँकेतनं बाहेरनं कशातनं काढलं तर तुम्ही ते परत द्यावे लागतात का नाही? हो, लागतात. मग त्यामुळे हे ते काय आपल्यासाठी ठेवतात, त्यांचे नंतर तुम्हालाच आहे तर ते विल करून ठेवलेलं असते, सगळं ठेवलेलं असते. आणि एक मला 70 वर्षाचे एक गृहस्थ भेटले. असं बोलताना मी म्हटलं, कशासाठी एवढे सगळे म्हणजे मला काढून घ्यायचं होतं, ह्यांचंही मनात काय आहे, मुलांच्या मनात आहे तसं पालकांच्या मनात पण काय आहे, तसं ते काय म्हणावं. ते म्हणाले, हो मी 70 वर्षाचा आहे, मी ते पैसे माझे नावावर ठेवले. काय अहो मी मिळवले ते पैसे, मी मुलांचं काय कमी केले, त्यांना शिक्षण दिले, त्यांची लग्न करून दिले, त्यांना त्यांचे पायावर उभं केलेलं आहे, मी मिळवलेले पैसे ते मग मी माझे कडे ठेवणार, माझे नंतर मी सगळ्याची व्यवस्था केलेली आहे म्हणाले. त्यामुळे हे काही चूक आहे, बरोबर, त्यांची काहीही चूक नाही. पण आपल्या कितीतरी यंग मंडळींना, सगळ्यांना म्हणत नाही मी, काही यंग मंडळींना वाटते, हो एक पायी स्मशानात आहे ह्यांचा, म्हणजे एवढे म्हातारे झाले तरी सगळं काही स्वतःचे नावावर ठेवून घेतलेत.
आणि एवढेच काय, वर जाताना काही घेऊन जाऊ शकत नाहीत. अहो, कोणी घेऊन जाऊ शकत नाही, तुम्ही म्हणून घेऊन जाऊ शकता का? नाही. आणि आपण आपले आजूबाजूला एवढे प्रसंग बघितलेले आहेत जे आई वडिलांनी चूक केलेली आहे सर्व काही मुलांना देऊन, आणि त्यांचं काय होते. इवन मध्ये एक सिनेमा आला होता बघा अमिताभ बच्चनचा, बागवान, आपण बघितला असेल. ते तो काय करतो, माझी मुलं आहेत, मला काय गरज, म्हणून सगळं आपले फंडाचे पैसे ते हे सगळे मुलांना देऊन टाकतो. आणि ह्यांच्यावर वेळ आली की काय होते, ते सत्यप्रसंगात दाखवलेले आहेत. ते ताई आपण आपल्या आजूबाजूला पण हे बघतोय. त्यामुळे हे काही ते ज्येष्ठ माणसांनी त्यांचे नावावर पैसे ठेवले असले तर काही त्यांचं ग्रीड नाही आहे. त्यांना कुठे जायचं असलं तीर्थयात्रेला, कुठे जायचं असलं, तुमच्याकडे मागितलं की तुम्ही काय म्हणणार, अहो आमच्या मुलांची फी भरायची आहे, आमच्याकडे आता पैसे नाहीत, अमुक नाही तमुक नाहीत. मग त्यांना आत्तापर्यंत ते आपले संसारासाठी, आमचे आपले मुलाबाळांसाठी सगळं स्वतःच्या इच्छा आकांक्षा सगळ्या बाजूला ठेवल्या. आज त्यांना वाटते आपण कुठे तीर्थयात्रेला जाऊया, काशीला जाऊया आणि कुठे जाऊया. वाटलं की त्यांना पैसे नको का? तुम्हाला विचारलं की तुम्ही काय म्हणणार, आता नाही, आता नका जाऊ, अमुक वेळेला जावा. म्हणजे त्यांना दुसरेवर अवलंबून राहायची वेळ येते. आणि एक सांगू तुम्हाला, आपण आयुष्यभर इंडिपेंडेंटली राहिलेले माणसांना दुसऱ्यांकडे, तर आपल्या मुलांकडेच असलं तरी पैसे मागायला आवडत नाही, बिलकुल आवडत नाही. का? आयुष्यभर आपण कोणाकडे मागितलेले नाही. अगदी लहान असताना वडिलांकडनं घेतलेला असेल त्याचे शिवाय आपण कोणाकडे मागितलेले नाहीयेत. मग आत्ता ह्या वयात त्यांना आपल्या मुलांकडनं सुद्धा मागायला आवडत नाही. हा आत्मसन्मान आहे त्यांचा. I respect such people. त्यामुळे ते त्यांचे नावावर काही पैसे, काही संपत्ती ठेवली तरी हे काहीही चूक नाहीये. एस्पेशली यंगस्टर्सांना मी तुम्हालाही सांगते, ही वेळ तुमच्यावरही येणार आहे थोडे वर्षांनी. जेव्हा तुम्ही त्या वयाला येतात तेव्हाही मी तुम्हाला सांगते, सगळं काही त्यांचे हातात देऊन रिकामं होऊ नका.
ते काही तुम्हाला पेन्शन वगैरे येत असली, तुम्ही मिळवत असलात की वेल अँड गुड. मला माहीत आहे कितीतरी 80 वर्षाचे लोकांचं सुद्धा इन्कम चालू असते, पॅसिव्ह इन्कम असते, ते ठीक आहे. पण तुमच्याकडे काही नाही आहे, एस्पेशली बिझनेस वगैरे असलेले लोकांचं बघितलं मी त्यांची स्थिती, त्यांचे हातात आज काही नसते. काही त्यांचा बिझनेस असलेला तर मुलाबाळांकडे दिलेला असते आणि त्यामुळे त्यांना स्वतःसाठी काही खर्च करायचं म्हटलं तरी होत नाही आहे. मुलांकडे मागितलं तरी वेळेला मिळतात असं नाही आहे. त्यामुळे प्रत्येक senior citizen नाही आपले जवळ आपले आपले पैसे ठेवावे, का म्हणजे कोणाकडे मागायची वेळ कोणाकडे येऊ नये. आणि आपले नंतर त्याचं काय, आपण हे मृत्यूपत्र करून ठेवतोच, नंतर ते त्यांनाच जाणार. त्यामुळे कोणी यंगस्टर्स नाही असं म्हणू नये असं मला वाटते. हां, आमचे सासरे सर्व काही त्यांच्याकडे ठेवून घेऊन बसले, ते देत नाहीत आम्हाला. अहो, कशाला अपेक्षा करता? माझं तर मत आहे, आपण कोणाकडनंही अपेक्षा करू नये, कोणाकडनंही अपेक्षा करू नये. That is the best thing. अच्छा, आपल्याला काय वाटते ह्याच्याबद्दल प्लीज कळवा मला. Have a good day.